श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी सुख, शांती आणि आनंद घेऊन येवो हीच मी स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगी सण साजरा केला जात आहे. सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्या दिवशी संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांत हा 3 दिवसांचा सण असून त्याची सुरुवात भोगीपासून होते. असं मानलं जाते की या दिवसापासून शुभ काळाची सुरुवात होते आणि जीवनातील वाईट भोग, अडचणी दूर होतात. धार्मिक मान्यतेनुसार भोगीचा दिवस अतिशय पवित्र आहे. या दिवशी केलेले दान, सेवा आणि उपाय अधिक फलदायी ठरतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भोगीच्या दिवशी करायचा एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. भोगीला भोगी केली नाही तरी चालेल, पण या खास खास झाडाला स्पर्श जरूर करा. असं म्हटलं जाते की या झाडाला स्पर्श केल्याने शत्रू त्रास कमी होतो, आर्थिक अडचणी दूर होतात आणि मनातील इच्छा पूर्ण होते. भोगीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि तीळ घालून स्नान केल्यास नकारात्मकता दूर होते. त्यानंतर देवघरात देवांची पूजा करावी. देवांना स्नान घालताना पाण्यात पांढरे तीळ घालावेत आणि तांब्याच्या कलशातून सूर्यदेवाला अर्घ्य द्यावं. यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. यानंतर दिवसभरात कधीही वेळ मिळेल तेव्हा हा उपाय करायचा आहे. तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी, थोडी हळद, कुंकू आणि थोडंसं गाईचं कच्चं दूध घ्यायचं आहे. हे पाणी घेऊन लाजाळूच्या झाडावर जवळ जायचं आहे. या झाडाला जल अर्पण करून एकदा मनोभावे स्पर्श करायचा आहे आणि मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. या झाडामध्ये दैवी शक्ती असल्याचं मानलं जातं आणि घरात नकारात्मक शक्ती दूर राहतात. यानंतर या झाडाचं एक पान तोडून देवघरात ठेवायचं आहे आणि नंतर ते पैशांच्या तिजोरीत ठेवायचं आहे. यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो असं सांगितलं जातं. जर तुमच्या घरी लाजाळूचं झाड नसेल तर शेजारी असलेल्या झाडाजवळही हा उपाय करू शकता. भोगीच्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करणंही अतिशय शुभ मानलं जातं. बेलाच्या झाडाला जल अर्पण करून तुपाचा दिवा लावावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करावा. यामुळे मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. जर एकच झाड उपलब्ध असेल लाजाळू किंवा बेलाचं तरी त्या झाडाची पूजा केली तरी चालेल. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.